नमस्कार. आज आपण एका खूपच महत्त्वाच्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, आरोग्य निर्देशक. आता सामुदायिक आरोग्य आणि सामाजिक कार्याच्या क्षेत्रात हे निर्देशक एखाद्या समाजाची आरोग्य स्थिती समजून घेण्यासाठी आणि ती सुधारण्यासाठी नेमके कसे आवश्यक आहेत, ते आपण आज पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हे वाक्य बघा, आरोग्य निर्देशक हे आरसे आहेत. किती समर्पक आहे, नाही का? म्हणजे जसा आरसा आपल्याला आपलं प्रतिबिंब दाखवतो ना, अगदी तसंच हे निर्देशक आपल्याला आपल्या संपूर्ण समाजाच्या आरोग्याचं खरंखुरं चित्र दाखवतात. एक समाज म्हणून आपण किती निरोगी आहोत हे यातूनच कळतं. तर मग हे आरोग्याचे आरसे म्हणजे नेमकं काय? हे फक्त काही आकडे किंवा माहिती नाहीये. हे असे मापदंड आहेत जे आपल्याला केवळ सध्याची परिस्थिती दाखवत नाहीत, तर भविष्यात काय करायला हवं याचं मार्गदर्शनही करतात. म्हणजे एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे आरोग्य निर्देशक म्हणजे असे नंबर्स किंवा अशी मोजमापं आहेत जे आपल्याला अगदी स्पष्टपणे सांगतात की अरे, आपल्या आरोग्यसेवा नेमक्या कुठे कमी पडतायत, कुठे सुधारणा करायला हवी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले पैसे आणि संसाधनं कुठे वापरायला पाहिजेत. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य असो किंवा सामाजिक कार्य, यांची भूमिका खरंच खूप मोठी आहे. आता आरोग्याचं चित्र हे काही एकाच गोष्टीवरून स्पष्ट होत नाही, बरोबर? त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या बाजूंनी पाहावं लागतं. म्हणूनच आरोग्य निर्देशकसुद्धा अनेक प्रकारचे आहेत. चला बघूया हे वेगवेगळे प्रकार नेमके कोणते आहेत. तुम्ही बघा, याची व्याप्ती किती मोठी आहे. मृत्यूदरापासून ते लोकांच्या मानसिक स्थितीपर्यंत, जन्माच्या दरापासून ते आपल्याला मिळणाऱ्या आरोग्य सेवांपर्यंत प्रत्येक महत्त्वाच्या पैलूचा यात विचार केला जातो. आणि या प्रत्येक श्रेणीमध्ये अनेक वेगवेगळे आणि महत्त्वाचे निर्देशक येतात.
बरं, आता जेव्हा आपण आजारपणाच्या निर्देशकांबद्दल बोलतो तेव्हा दोन शब्द नेहमी ऐकायला मिळतात, प्रिव्हेलन्स आणि इन्सिडन्स. आता हे काय आहे? तर बघा, प्रिव्हेलन्स म्हणजे आजच्या तारखेला समाजात एकूण किती लोक एका विशिष्ट आजाराने ग्रस्त आहेत, म्हणजे टोटल केसेस. आणि इन्सिडन्स म्हणजे समजा गेल्या एका वर्षात किती नवीन केसेस समोर आल्या. मधुमेह किंवा टीबी सारख्या आजारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी हा फरक खूप खूप महत्त्वाचा आहे.
आणि काही निर्देशक तर आजार मोजण्याच्याही पुढे जातात, जसं की डाली. हा एक खूपच प्रभावी निर्देशक आहे. तो फक्त आजार आहे की नाही एवढंच सांगत नाही, तर त्या आजारामुळे किंवा अपंगत्वामुळे एखाद्या व्यक्तीच्या निरोगी आयुष्याची किती वर्ष वाया गेली हे तो मोजतो. यामुळे शारीरिक आणि मानसिक अपंगत्वाचा आपल्या आयुष्यावर किती खोल परिणाम होतो हे आपल्याला समजतं.
पण या सगळ्या आकड्यांचा, या माहितीचा उपयोग काय? बरोबर? महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की हे निर्देशक फक्त कागदावर राहत नाहीत, त्यांच्या आधारावरच खरी धोरणं ठरतात आणि प्रत्यक्ष काम सुरू होतं. पाहूया हे कसं घडतं.
ही माहिती प्रत्यक्ष कामात कशी येते याचं हे उत्तम उदाहरण आहे. समजा एखाद्या भागात शिशुमृत्यू दर वाढलेला दिसला, तर सरकार लगेच तिथे माता आणि बालकांसाठी विशेष आरोग्य कार्यक्रम सुरू करतं. जर डॉक्टर आणि लोकसंख्येचं प्रमाण व्यस्त असेल, तर नवीन मेडिकल कॉलेज किंवा दवाखाने उघडण्याचा निर्णय घेतला जातो. म्हणजे प्रत्येक आकडा एका मोठ्या धोरणात्मक बदलाची सुरुवात असू शकतो.
आता आपण एका खूप महत्त्वाच्या आणि नाजूक विषयाकडे वळूया, मानसिक आरोग्य. शारीरिक आरोग्याबद्दल आपण खूप बोलतो, पण समाजाचं मानसिक आरोग्य मोजणं हे तितकंच किंबहुना जास्त गरजेचं आहे.
हा प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे, नाही का? म्हणजे एखाद्याचं ब्लड प्रेशर मोजणं सोपं आहे, पण पूर्ण समाजाची मानसिक स्थिती कशी मोजणार? तर यासाठीच सामाजिक मानसिक निर्देशक वापरले जातात. हे आपल्याला समाजाच्या भावनिक आरोग्याची एक प्रकारे नाडी तपासायला मदत करतात.
आत्महत्येचा दर, व्यसनाधीनतेचं प्रमाण, कामाच्या ठिकाणचा ताणतणाव, बेरोजगारी ही काही उदाहरणं आहेत जी समाजाच्या मानसिक स्थितीचा आरसा बनतात. आत्महत्येचे वाढते आकडे किंवा व्यसनाधीनतेची समस्या हे समाजातील अशा काही खोलवरच्या समस्यांकडे आपलं लक्ष वेधतात, ज्यांच्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो.
आणि म्हणूनच मानोपचार सामाजिक कार्यासाठी, म्हणजेच सायकियाट्रिक सोशल वर्कसाठी हे निर्देशक खूपच महत्त्वाचे ठरतात. या क्षेत्रातील कार्यकर्त्यांसाठी हा डेटा म्हणजे दिशादर्शक असतो. याच माहितीच्या आधारे ते ठरवू शकतात की कोणत्या गटाला कोणत्या भागात तातडीच्या मदतीची गरज आहे आणि त्यानुसार मग मदतीचे नियोजन केले जाते. चला, आता आपण समारोपाकडे जाऊया. या सगळ्या चर्चेतून हे तर स्पष्ट झालंय की आरोग्य निर्देशक म्हणजे केवळ आकडे नाहीत, त्यांचं महत्त्व त्याहून खूप जास्त आहे.
थोडक्यात सांगायचं तर हे एका चक्रासारखं काम करतं. सगळ्यात आधी या निर्देशकांद्वारे समाजाच्या गरजा ओळखल्या जातात, मग त्यानुसार आरोग्य सेवांचं नियोजन होतं, त्यावर आधारित धोरणं तयार केली जातात आणि शेवटी ती धोरणं किती यशस्वी झाली हे मोजण्यासाठी पुन्हा याच निर्देशकांचा वापर केला जातो.
म्हणून आपण हे लक्षात ठेवायला हवं की आरोग्य निर्देशक हे निव्वळ आकडे नाहीत, ती आपल्या हातातली अत्यंत प्रभावी साधनं आहेत, ज्यांच्या मदतीने आपण समाजाचं आरोग्य मोजू शकतो, त्यावर लक्ष ठेवू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते सुधारू शकतो. एक निरोगी समाज घडवण्यासाठी हीच तर खरी दिशा आहे.
आणि जाता जाता हा एक प्रश्न नक्की विचार करण्यासारखा आहे की आपल्या समाजाचा, आपल्या शहराच्या आरोग्याचा आरसा आज काय दाखवतो? जर आपण आपल्या आजूबाजूला पाहिलं तर आपल्याला काय चित्र दिसेल? यावर विचार करणं हीच बदलाची पहिली पायरी ठरू.